थोडं मागे घ्या. माझ्या लेवलला घ्या, इथं घ्या.
हा बोला ना. काय नाही भाऊ.
स्कॅन करायला लावलं एकदा.
नाही नाही नाही,
हा.
ती एकदा एकदा ही होत आहे ना.
कुठे आहे?
अं, त्यांचा काय
सर, नितेश बोलतो.
हा, ते र- रवी तिथं थांबला रोड
निर्णय आहे राजकीय निवडणुकांचा, आपला तो नाही मार्ग, ते जरी म्हणलं तरी काय आपल्याला नाही मिळत नाही जमत तो.
जरांगे पाटील पत्रकार परिषद लिंक टाकून ठेवली ग्रुपला. हां, काय काहीच कळेना.
हम्म.
नाही, काय माहित नाही.
नाही, त्याच्याबद्दल आणखी कोणा समाजाची बैठकच नाही ना.
आला पुलाजवळ आहे.
हा, लिंक टाकली. हा.
हा, स- समाजाची समाजाची काय बैठकच नाही ना आणखी.
खरं सांगा, सुरू करतो. ठीक आहे, सुरू करतो.
हॅलो, मनोज
काय म्हणतो?
हम्म.
मनोज जरांगे पाटील यांची पत्रकार परिषद.
लिंक उचलतो.
आता ते समाजाची त्याच्यावर काही बैठकच नाही ना आणखी. समाजात सोडून आपण काही करीतच नाही, बरोबर का सर?
क्या आवाज आहे त्याचा? काय करणार, कनेक्टिव्हिटी नाही ना.
हम्म. त्याबाबत आणखीन कसलाच निर्णय नाही काहीच.
पहाडी आवाज आपला बायकांसारखं कानात नाही बोलत.
आवाज आतापर्यंत नेटवर्क लगेच गायब झालं.
बोलला तरी ऐकू येत.
काही नाही, ऑडिओ काही नाही, घरगुती बोलणं चालू आहे.
नेटवर्क.
दत्ता फोन. हा हा बोला ना.
बघा आता.
हम्म.
हॅलो.
गुढीपाडवा.
हा, एक मिनिट. गायब झालं ना?
बरं.
किती आलं?
गुढीपाडव्याला ना काय मग कार्यक्रम गावाचा आहे का? हो हो हो. चा- चा- चालेल ठीक.
वरती टाकलं त्याला.
चालेल ठीक आहे. आपण असं मीडियाच्या टायमाला फोनवर बोललो का कोणीतरी बघत मीडियावर बोललेलं म्हणते कुणाचा फोन आलता त्या टायमाला, त्यांना म्हणा सांगा. आता तुमचाही तो पत्रकार बंधूच फोन मायने रात कोणाचा आलता. मागे एक दोन कोणतरी विचारलं होतं ना, लय पत्रकार परिषद झाली, फोन कोणाचा आलता सांगा. मी कोणाचा फोन येतो लावतो कानाला, त्यांना वाटतं का राजकारणाचा फोन येतो का कोण एखाद्या. ओके हो, ठीक आहे.